समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर भंडारा जिल्ह्यातील अशोक नगर येथे झालेल्या एका सार्वजनिक कार्यक्रमात गायिका आणि निवेदिका अंजली भारती हिने केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापले आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या बाबत अक्षपारी आणि अवमानकारक भाषा वापरल्याचा आरोप अंजली भारतीवर करण्यात आलाय अंजली भारती यांनी केलेल्या वक्तव्याची चित्रफित माध्यमांमधून समोर आलेली आहे अमृता फडणवीस यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा मी जाहीर निषेध करते कोणत्याही व्यक्तीला काम करत असताना त्याला दिलेला संविधानाचा अधिकार आणि त्यातून त्याला मिळालेला जगण्याचा अधिकार प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने जगत असतो पण त्याच्यासाठी टीका करणं आणि ती अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका करणं हे अत्यंत चुकीचे आहे राज्य महिला आयोगाने याची दखल घेतलेली असून भंडारा पोलीस अधीक्षक आणि भंडारा जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार करत या संपूर्ण घटनेचे चित्रफित आणि ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं या आहे यावरती कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत व्यक्ती स्वातंत्र्याचा चुकीचा अर्थ काढून टीका करत असताना ज्या पद्धतीने आक्षेपार्ह विधान केलेलं आहे तर कायद्याच्या चौकटीतून निश्चितपणाने कारवाई केली जाईल आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा